फ्रेश होऊन आता आम्ही निघालोय बाबांच्या दर्शनाला. तर चला तुम्ही पण कंटिन्यू राहा आमच्याबरोबर. बोला जय साईराम, ओम साईराम.
चला, ओम साईराम.
तर हॉटेलमधून दोन मिनिटाचाच अंतर आहे मंदिराच्या इथे जाण्यासाठी, म्हणून आम्ही आता चालत चालत जातोय. तर चला
चला.
चालता चालता असे रस्त्यामध्ये गॅलरी, साड्यांचे, कपड्यांचे शोरूमसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण तुम्हाला बघायला मिळेल. शॉपिंग करायची असेल तर तुम्ही शॉपिंग पण करू शकता. साई सुमित हॉटेलच्या बाजूला पण आहे साड्यांचा मोठा शोरूम आहे. आणि पुढे आम्हाला आता श्री दत्त गुरूंचं मंदिर पण आलेलं आहे दर्शनाला, तर त्याला दर्शन घेऊया.
नमो नमो कला. दत्ताचं मंदिर आहे बाबा. गुरुदेव दत्त.
चला तर पुढे जाऊया आता. इकडे शॉपिंग करण्यासाठी पण छान दुकाने पण आहेत. मध्ये मध्ये तुम्हाला छोटे छोटे टी स्टॉल पण दिसणार. भूक लागली असेल तर हवंय ते तुम्हाला खायला पण मिळेल इथे. पण एक आहे, ज्या पण तुम्ही हॉटेलमध्ये जाणार तिकडे एक आहे नाईन्टी नाईन रुपीजला थाली.
आणि चादर त्याच्या पलीकडे
म्हणजे असं काय घेऊन जायला देत नाही का?
नाही, फक्त हार नारळ.
हार वगैरे बंद केलेलं आहे ताई.
हा का,
फक्त प्रसाद आणि चादरच जाते मध्ये.
अच्छा. म्हणजे तुम्ही फक्त दर्शनाला जाऊ शकता, आपल्याला हार नारळ असं काय घेऊन जायचं असेल तर मिळणार नाही आपल्याला घेऊन जायला.
मंदिराचं सोसायटीच दुकान आहे. लॉकरचे काय पैसे वगैरे काही नाही इथं आपल्याकडे.
लाव.
हो.
बस मोबाईल तर घेऊन नाही जाऊ शकत आतमध्ये, पण इथे बाहेर आहे मोबाईल आपण ठेवू शकतो लॉकरमध्ये, पाच रुपये घेतात.
माझ्या मागच्या वेळेचा पण आहे, मागच्या वेळेचा पण स्टिकर.
तर चला आम्ही दोन नंबर गेटवर आलेलो आहे आम्ही. इथे आता फोन जप्त करतो, दर्शन घेऊन आल्यावर मग भेटूया. ओम साईराम. तर फ्रेंड, दर्शन खूप मस्त झालं आमचं. आताच आम्ही आता बाहेर आलेलो आहे, कारण की आतमध्ये फोन अलाउड नसतो. आणि इकडे मोबाईल ठेवण्यासाठी पण काउंटर आहे, चप्पल ठेवण्यासाठी पण काउंटर आहे. बाहेर जर तुम्ही ठेवायला गेले ना तर ते खूप लुटतात. दहा रुपयाची वस्तू आपल्याला ते पन्नास रुपयाला शंभर रुपयाला देतात. म्हणून इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा तुम्ही ना कॅश कॅ मोबाईल काउंटर आणि चप्पलचं काउंटर आहे तिकडे जाऊन द्या. तिकडे तू काहीच घेणार नाही, फक्त मोबाईलसाठी पर मोबाईल पाच रुपये घेतात ते. ते पाच रुपयापेक्षा ते शंभर दोनशे रुपये ती लोकं आपल्याकडून प्रसाद त्याचे घेते, त्याच्यापेक्षा तुम्ही आतमध्ये थोडंसं या आणि तिकडे फोन ठेवत जा, म्हणजे तुम्हाला तुमच्या हिशोबाप्रमाणे यायला जायला बरं वाटेल.
बरोबर.
तर बघा रात्रीची आपली शिर्डी ही अशी दिसते. चला पुढे पण दाखवते तुम्हाला.